चिंटूने वरण भात टाकले डब्बे भरून आणि दोन प्लेट नान. जाम गरम पाऊस करते, बाहेर जायचं पण हिंमत नाही काय नाही. शानी पोर माझी. Hello guys, welcome to We Bhagat channel आणि तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज आहे लक्ष्मीपूजन. <laughs> मी रेडी झाले लक्ष्मीपूजनसाठी. नाही रेडी झाली, असेच झाले फोटो वगैरे काढण्यासाठी. संध्याकाळी ड्रेस घालणार आहे मी आणि आता मी साडी घातली. मी कशी दिसते? मम्मीची साडी आहे आणि हा जो टॉप आहे क्रॉप टॉप आहे, म्हणजे माझा ड्रेस आहे ना क्रॉप टॉप आणि प्लाझोचा, त्याच्यावरचा हा टॉप आहे, तर तो घातला आणि त्याच्यावरती ही साडी लावली पदर खूप. कशी दिसते मी? मेकअप पण नाही केली, फक्त खाकी पावडर लावले <laughs> तोंडाला आणि केस उकललं, लिपस्टिक लावले, ब्लश लावलाय, बस, बाकी कुछ नाही. आता मी सगळे सिद्ध यांचे फोटो काढतो. दाखवू का काय केलंय? दाखवू, वरण भात काढलाय वाटतं. चिंटूने वरण भात टाकले. कसे फोटो काढतोय मी आणि माझा डोका खाली का तू का निघ ना.
माझा म्हणजे
जा कुर्ता घालून ये मग, जा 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 ना, जा आता घाल. निस्ता भाव काय अये फॅशन आहे का किती काय केलं असा घेतो. घेतला घेतला. फोटो वगैरे काढून झालेले आहे आणि इथं बसले ना हार बनवायला. दमदार आहे, डंबल्स मारो, डंबल्स डंबल्स मारो.
पकड पकड.
चिंटी ये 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 ये.
त्यालाच मजा आले.
चिंटू ये, दे म्हणा, दे दे म्हणा, दे. चाल चाल. आई बसला र. आम्ही थोडेसे चालून लगेच खाली बसतो ना.
दे म्हणा, दे म्हणजे माझा व्हिडिओ फोटो सगळा काढून झालेला आहे आणि चांगली दिसत होते. असं वाटत होतं की संध्याकाळी करायला बघू, पण फटाकडं फोडताना जाम मुश्किल होईल. मग फुल फुल लुक बघायला कसं भेटला. थांबा जरा, मागं जाऊन दिसला तर दिसला. मस्त मस्त. मस्त संस्कारी बनते. तर कसा वाटला माझा सिंपल साडीवाला लुक? असेच बसले मी पाठपासून, कारण की मला कंटाळा आला आहे साडी सोरायला. साडी सोरायला म्हणजे आणि असं सिंपल टाइमपास लुक केला आणि तो एकदम भारी झालेला आहे. <laughs> बघू शकता तुम्ही, मस्त वाटते. म्हणजे असं संध्याकाळी केलं. त्या पोराने एक झोपानं बाहेर रॉकेट सरतात 3 वाजता, ते पण दुपारचे. काय बोलायचं. काल गोलू सवे बिस्किटं बनवलेली, तर आम्ही पण ट्राय केला. काकूला विचारून आलतो की कसं मेजरमेंट आहे, ते ट्राय केलं दोघी बी आणि बघू शकता किती भारी झालं. नानकट, नानकट आहे ना?
हा, ते रानकट.
हा, म्हणजे हा नानकट आहे, एअर फ्रायरमध्ये बनवलेला आणि तुम्ही बघू शकता किती भारी झालं.
थोडंच घेतलं
पीठ अनारसाचा दाखव. वहिनीच्या मम्मीने दिलं अनारसाचा पीठ, ते थोडंसं भरलेलं आहे, अर्धा वाटलं आणि अर्धा आहे इथं.
वाटलं.
त्याचं बनवलं अनारस आहे हे बघा. आणि इथं नानकट रेडी होतं, भारी वाटतं. तर इथं अनारसे बनवून झालेले आहे दोन डब्बे भरून आणि हे दोन प्लेट नानकट जे एअर फ्रायरमध्ये केलं आणि बघू शकता की ते भारी झालं. वाटणार पण नाही की म्हणजे गरम गरमच आहे, असं वाटत पण नाही की एअर फ्रायरमध्ये केलं. बाहेर शंभर. तर हे बनवून झालेलं नाही. आता डायरेक्ट मी तुम्हाला संध्याकाळी दाखवते की संध्याकाळी पूजा वगैरे करू ते आणि चेंज करू. आता चेंज करते साडी आणि नॉर्मल कपडे घालते. किती वाजता पूजा करायची? 6ला पूजा करायची बोलते. 7 वाजता पूजा करता करता 7, 7:30 होतात.
लवकर आहे ना बोलतो.
काय माहिती लवकर आहे का नाही. तर आता मी चेंज करते, डायरेक्ट तुम्हाला संध्याकाळीच दाखवतो पूजा करायला गेलो तेव्हा आणि कपडे दुसरे घालते. संध्याकाळचा पूजा करायचा टाईम आहे. पावसाने धुडकूस केलं तर बाहेर रांगोळी मारलेली ती पण बघत झाली, पूर्ण भिजली. जाम गरम पाऊस होते, बाहेर जायचं पण हिंमत नाही कॅमेरा.
असं कसं फटांगडं फोडायचं आम्ही? कोणत्या कोणत्या पाऊस पडतो ते सांगा कमेंटमध्ये. पूर्ण वाट लागली पावसाने पूर्ण. नेमका संध्याकाळचाच टाईम आहे आणि तेव्हाच आला मला. आमचा बिल्ला आतमध्ये, तिला बाहेर जायचंय पावसात. पूर्ण पाणी आतमध्ये आलंय कलर कलरचं. तर काय तिथं मी घेतलेलं फुलांचं डेकोरेशन करायला, ते इथं बारीकशी अशी रांगोळी करतो फुलांची. आणि बिल्लो पण आले मला हेल्प करायला ना बच्ची. तिला काय घेतलं ना करायला, काय का नाही घ्यावा, जेवायला बनवायला घेतला नाही तर काय मम्मी मी काय काम करत असेल ना तर तिथंच बसून राहील ती बेबी आमची. आता हे सगळं करून घेतो, मग नंतर झाल्यावर तुम्हाला दाखवतो. तर काहीच रेडी झालेली आहे मी आणि तुम्हाला घर दाखवतो पहिले काय कसं सजवलं. इथं पूजा मांडायला घेतली, तयारी झाली. आणि हा मी मागाशी सजवलेला दिवा लावलाय, पण ते जरासं वारा सुटलाय म्हणून ते बघू शकतो. आणि आमची टिल्ली इथं पण जरासं सजवलाय आणि थोडासा इथं खिडकीच्या इथं. तर अशा प्रकारे हॉल सजवला. आता इथं मी पेटवले सगळं हे पणत्या. आणि इथे छोट्या छोट्या मुंगल्या पण आल्या, कशा आल्या काय माहिती त्या ब्लॅकवाल्या. आशीर्वाद द्यायला आल्या वाटतं. इथं देवा लावते मम्मी. खिडकीवरचं पण लावायला लागते, पण तिथनं हवा येते. आणि इथं सगळं मांडून झालेलं आहे. आमचा बुबू कसा झोपलाय. गोबदी काय यार, सगळी सजल्यान, मला फ्रॉक नाही घेतली. असंच गुड बॉय सारखं झोपायचं. हा ती इथं झोपू का तिथं झोपू? झोपते आता खाली, झोपले जाऊन.
युक्तीने वाचलो ना.
माझी लक्ष्मी चल. टिक्का. शानी पोर माझी. बघू शकता पाऊस किती पडतो. असले पावसात काय पडणार घराचं सांगा.
8 वाजला आणि आम्ही अजून घरानच थांबले आणि पाऊस कधी कमी होते याची वाट बघ. अजून पूजा करायची राहिली आमची. आता बघू, जाऊ, छत्री घेऊनच जायला लागल, तसे तर भिजून आहे. आता आम्ही चाललो, कारण की पाऊस थांबायची वाट बघून काय फायदा नाही, म्हणून जातो आता छत्री घेऊन. बघू शकतो कसं चाललं पावसाने भिजून. लक्ष्मी मस्त जय बाबा बाबा. छत्री घेऊन पूजा चालले. स्वस्तिक काढून पण तो दिसला नाही, पण तरी जरासा बारीकसा काढतो.
2 मिनिट
आता होत आहे ना
तेव्हा पण किती पाऊस आरती करायला.
हा, ठीक आहे.
पावसानं आणले. नारळ कोणतं झालं?
तू बोलता हाय
आणलेला का?
गाडीमध्ये बरोबर होतं, मग ना, मग तुम्ही लांब लावले नाही,
बरोबर होता ते.
आमची आमच्या इथे पूजा झाली गाडींची आणि मागं इथं भूमिसंची गाडीची पूजा चालू आहे आणि इथं सगळे आमच्या गाड्या चालू आहे, सगळ्यांच्या लावल्याने एकत्र.
जवळ पहिले इथून का ना क्रॉस करू इथून क्रॉस पण करायला.
तिथे लावू का खाली?
लाव लाव. इथे आमची पूजा चालू आहे. बाबा शी, इथे चालू आहे पूजा. पेटतच नाही. कौशी पेटवते. पेटल का?
तो पळाला.
दुसरा पेटवेल ना तेव्हा फ्लॅश मध्ये काढ.
गाईच जमो बघत लावतो पाऊस लाव.
अय काढ चल.
मध्ये घालू का वन एक्स?
पूर्ण दिसायला पाहिजे, पूर्ण दिसायला पाहिजे.
अरे बाबा फुल मध्ये दिसायला पाहिजे.
दोन्ही पेटवायचं ना बाजूला.
आली यांची देवाचं यांचं
साईडला क्रॉस नाही, परत तशीच राहील गेलं. अशी एक साईडला राहिला.
राहू दे, राहू दे, राहू दे.
वाचला. चलो चलो चलो, आजच्या चला. आता बघूया, आता वरती जातो खाली जातो. मस्त एक नंबर उठला. ती उठ का
आता कुठून घेऊ तुला?
या का
पळाली इकडे.
गाईस, आता चालले गाडी जाऊ लावतो.
माल पेटवायला गाडी चुकलो तेवढ्या
गाड्या उपलो सगळे इथे आहेत तेवढ्या.
लावल्या ते जाऊ दे.
बाटो एक काम कर ना, गाड़ी की चाबी लेके आ जा घर से. बोलो अंकल ना अंकल लाव. कोण आ मायुष्मान. ए बाबा, ए आला रिवर्स. बाबा भागो. एक नंबर एक कत्रे वाजला, एक मस्त वाजला. बाई ये बी आला.
गेलो गेलो, ब्लॉग बंद करतो.
नको आता.
माझे माझे मला विजल्या. अरे घे ना बाबा, चालूच आहे ब्लॉग. फेक कोणच्या आहे रे?
तिकडे फेका ना.
डिलक्स आहे ना गारजी आते. बाय बाय कशी लावतो बघा गाईस, किती किती एवढा लक्ष देऊन लावतो. अरे.
थांब जरा, थांब.
या काय?
काय?
या काय?
मला दिसतं माझं डोलं का मागेल मला काय काय बोलतात.
ते बघ काय वाजली ती.
पावसामुळे
टाइम बे टाइम हो मैं टाइम.
पण पावसाने सगळं मूडच घालवला, काय मजाच नाही आली. पूर्ण वाला फोटो पण नाही काढलं. तुम्ही बघू शकता इथं खाली किती चिखल झाले. तरी पोरा फटांगडा लावायचं काय ऐकत नाही. नाही एक लावले शॉट आता. पूर्ण चिखल झालं. आणि आता हा ब्लॉग सेंड करून मी कपडे पण बदलवले. पाऊस थांबलाय पण ओला झालाय जाम, म्हणून फटाकडे वाजवायला झालं. तर उद्या वाजवू. आज जरासं वाजवलं, आता बाकी राहिलं तर सगळं उद्या. तर हा लक्ष्मीपूजनचा ब्लॉग तुम्हाला कसा आवडला आणि मी सकाळी साडी लावलेली तर मी कशी दिसत होती ते पण नक्की सांगा. तर नक्की लाईक करा जर आवडले व्हिडिओ तर, आणि नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करायला पण अजिबात विसरू नका. Bye bye.